कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री ArvindKejriwal यांना गुरुवारी रात्री ईडीनं अटक केली आहे. मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीला ईडीनं अटक करण्याची ही पहिलीच घटना आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं केजरीवाल यांना अंतरिम दिलासा देण्यास नकार दिला तेव्हाच त्यांना अटक केली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची एक रात्र तुरुंगात गेली आहे. आज त्यांना पीएमएलए कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यासोबत त्यांच्या अटकेच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होण्याची देखील शक्यता आहे. काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, My Mahanagar Live मध्ये मी उन्मेष खंडाळे आपलं स्वागत करतो.
लोकसभा के चुनाव की घोषणा होते ही एक ArvindKejriwal जैसे लोकप्रिय मुख्यमंत्री को जेल में डालना एक ही चीज दिखाता है.
इस एक केजरीवाल को तो गिरफ्तार कर लोगे, हजारों लाखों करोड़ों केजरीवालों को कैसे गिरफ्तार करोगे?
नरेंद्र मोदी चोर है, नरेंद्र मोदी चोर, बीजेपी हाय हाय.
और इस देश के अंदर तानाशाही की घोषणा है.
मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीला ईडीनं अटक करण्याची ही देशातील पहिलीच घटना आहे. याआधी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीनं अटक केली होती. काही महिन्यांपूर्वीचीच ही घटना आहे. मात्र सोरेन यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर ईडीनं त्यांना अटक केली होती. केजरीवाल यांच्यावर दोन हजार एकवीस बावीस मधील कथित मद्य धोरण घोटाळ्याचा सीबीआयचा आरोप आहे. ईडी या प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगचा तपास करते. ईडीनं केजरीवाल यांना चौकशीसाठी नऊ समन्स बजावले होते, मात्र ते चौकशीला सामोरे गेले नाही. गुरुवारी ईडीची टीम दहावं समन्स घेऊन केजरीवालांच्या दारात गेली होती. यावेळी केजरीवालांनी अटकेपासून वाचण्यासाठी दिल्ली उच्च न्यायालयात अर्ज केला, मात्र तो फेटाळला गेला आणि अखेर मुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीला अटक करण्यात आली. केजरीवालांच्या अटकेविरोधात इंडिया आघाडी एकजुटीनं उभी राहिली आहे.
आणि काल ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक केली. म्हणजे राज्याच्या प्रमुखाला अटक करणं आणि त्यांनी धोरणं ठरवली त्या धोरणाच्यासाठी अटक करणं हे टोटल गैरवाजवी आहे, गैर चुकीचं आहे. आणि आज आपण तिथपर्यंत गेलो म्हणजे मुख्यमंत्र्यांना सुद्धा अटक करण्याच्यासाठी सत्तेचा गैरवापर करायचा इथपर्यंत आज हे भाजप सरकार पोहोचलेले आहे.
लिकर घोटाले के जो ठेकेदार है, उसमें से कुछ लोगों ने भी यही केस में जो इन्वॉल्व है, उसमें से कुछ ठेकेदार ऐसे हैं जिसने इलेक्टोरल बॉन्ड खरीद कर बीजेपी को दिए हैं, ऐसा मेरा ऐसी मेरी जानकारी है. लेकिन आपने अरेस्ट किसको किया? केसीआर जी की बेटी को अरेस्ट किया, मनीष सिसोदिया को अरेस्ट किया, संजय सिंह को अरेस्ट किया.
और अब दिल्ली के विद्यमान मुख्यमंत्री केजरीवाल को अब अरेस्ट करने जा रहे हैं. उसे हम डेमोक्रेसी नहीं मानते, ये तानाशाही है.
शंभर कोटींच्या कथित मद्य धोरण घोटाळ्यात केजरीवालांना अटक झाल्यानंतर आम आदमी पार्टीचे कार्यकर्तेही आक्रमक झाले. गुरुवारी रात्री केजरीवालांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. तर आज देशभरात आम आदमी पार्टी निदर्शने करणार असल्याची घोषणा गोपाल राय, सौरभ भारद्वाज, संदीप पाठक यांनी केली आहे. ही लढाई रस्त्यापासून कोर्टापर्यंत लढली जाईल असं त्यांनी म्हटलंय. दोन वर्षांच्या तपासात सीबीआय आणि ईडीला एक पैसाही मिळालेला नाही, पण निवडणुकीच्या तोंडावर केजरीवालांना अटक करण्यात आली. ईडीला शस्त्र बनवून सुरू असलेलं हे राजकारण सत्ताधाऱ्यांनी बंद करावं असं आप नेत्या आतिशी यांनी म्हटलंय. आज केजरीवालांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. तिथे काय घडतं यावर माय महानगरची नजर असणारच आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या, मद्य धोरण घोटाळा नेमका काय आहे या संबंधीचे व्हिडिओ तुम्ही माय महानगर या वेबसाईट आणि My Mahanagar Live या आमच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. ताज्या घडामोडींसाठी माय महानगरच्या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो नक्कीच करा.